मित्रांनो नमस्कार. आज आपण महावीर जयंतीविषयी एक सोपा व सुंदर असा निबंध बघणार आहोत. तुम्हाला तो नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. भगवान वर्धमान महावीर हे जैन धर्माचे गुरु, प्रवर्तक व तीर्थंकर होते. जैन धर्मियांसोबत इतर समाज बांधवही महावीर जयंती मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी करतात. महावीर स्वामींचा जन्म बिहार राज्यातील वैशाली जिल्ह्यातील कुंडग्राम या गावी इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव ला झाला. कुंडग्राम हे त्यावेळी क्षत्रियांचे प्रजासत्ताक होते व महावीरांचे वडील हे कुंडाग्रामचे प्रमुख राज्यकर्ते होते. भगवान महावीरांचे मन मात्र राजविलासात रमले नाही. त्यांनी जगाला अहिंसा आणि अपरिग्रह ही मोलाची शिकवण दिली. एखाद्यास आपली गरज भासली आणि शक्य असूनही आपण मदत केली नाही तर ती एक प्रकारे हिंसाच आहे असे महावीर म्हणत. महावीर स्वामींनी अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य या पाच तत्वांची शिकवण जगाला दिली. त्याचप्रमाणे त्यांनी चोरी, मोह, द्वेष, निंदा, असत्य, राग, असंयम इत्यादी अठरा पापे सांगितली व त्यांचा त्याग करावा असे सुचवले. त्याग, संयम, प्रेम, करुणा, शील व सदाचार हे त्यांच्या प्रवचनाचे सार होते. देशभर फिरून त्यांनी या सर्वांचा प्रसार केला. कार्तिक कृष्ण अमावस्येला बिहारमधील पावापुरी येथे वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांचे निर्वाण झाले. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.